जळगाव शहरातील भवानी मातेच्या जय घोषात बारागाड्या ओढण्याचा थरार शुक्रवारी मेहरुणमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी नागरिकांनी अनुभवला. बारा गाड्या पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. मेहरुणमध्ये सायंकाळी मेहरुण गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. मेहरुण येथे एकोणीसशे तीस पासून भवानी मातेची बारा गाड्या ओढण्याची परंपरा सुरू असून यंदा या बारा गाड्या उत्सवाचे चौऱ्याण्णववे वर्ष होते. सकाळी भवानी मातेची पूजा करण्यात आली. बारा गाड्या ओढण्यापूर्वी भगत दगडू वाघ यांनी बारा गाड्यांना प्रदक्षिणा घातली, तर अर्जुन साठे बारा गाड्यांवर पाणी टाकले. त्यानंतर बारा गाड्या ओढण्यासाठी कच्च्या सुताची बंदी तयार ओढण्याचा मान न्हावी कुटुंबाला असून कैलास न्हावी यांनी भगत वाघ यांनी बारा गाड्या ओढल्या. माजी नगरसेवक सदाशिव सोनवणे यांनी देवीची पूजा, ओटीचे साज शृंगार, एक दानी पोत, मंगल पोत, कवड्यांची माळ, नारळ, नारळाचे तोरण अर्पण केले. बारा गाड्यांचे पूजन श्रीराम मंदिर संस्थानचे अध्यक्ष चंद्रकांत लाडवंजारी, आमदार सुरेश भोळे, स्मिता वाघ, दीपक बाविस्कर, माजी नगरसेवक सदाशिव ढेकडे, माजी नगरसेवक प्रशांत नाईक, माजी नगरसेवक अशोक लाडवंजारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोहन पाटील, चेतन वाघ, प्रमोद सोनवणे, अमोल वाघ, वासुदेव सानप, अनिल घुगे, योगेश घुगे, उमेश वाघ, किशोर वाघ, ईश्वर सोनवणे, विविध कार्यकारिणीचे चेअरमन सुनील वंजारी, प्रमोद सोनवणे, विलास बदाने, शंभू सोनवणे, श्यामकांत सोनवणे, राकेश लाड, प्रवीण वाघ, जितेंद्र घुगे, धनराज लाड, दीपक चाटे, गणेश सोनवणे, उमेश सोनवणे, आशुतोष पाटील उपस्थित होते. अरुण इंगडे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.